बुलेटिनमध्ये एक ताजी बातमी येते. शिवसेनेच्या 'डू you know ला आता भाजपने online we know it all असं उत्तर देत शहराच्या दुरावस्थेला शिवसेना जबाबदार असल्याचा आरोप केला आहे. युती तुटल्यानं आता शिवसेना आणि भाजपमध्ये ऑनलाईन युद्ध सुरू झालंय. भाजपची महाराष्ट्रातली I T sale शिवसेनेवर तुटून पडली आहे. त्यांनी रस्त्यावरचे खड्डे, ट्रॅफिक आणि गढूळ पाण्याचे पोस्टर्स प्रकाशित करून यालाच म्हणतात का विकास असा थेट सवाल शिवसेनेला केला आहे. या दुरावस्थेला जबाबदार कोण असा सवालही भाजपने केला आहे. शिवसेनेच्या 'डू you know ला आता भाजपने we know it all असं उत्तर दिलेलं आहे. शहराच्या दुरावस्थेला शिवसेना जबाबदार असल्याचा आरोप आता भाजपने केला आहे. आपल्यासोबत आहे आपला प्रतिनिधी राहुल झोरी. राहुल, शिवसेना आणि भाजपमध्ये आता ऑनलाईन युद्ध सुरू झालेलं आहे, काय सांगशील याबद्दल?
श्रद्धा, खरं तर पहिला युतीचा काडीमोड झाल्यानंतर भाजपकडून पहिला वार शिवसेनेतनं या माध्यमातून करण्यात येतोय. सोशल मीडिया एक व्यवस्थितपणे या माध्यमांमध्ये कसा वापरला जातोय याचं एक चांगलं उदाहरण खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये दोन्हीकडे शिवसेना असेल भाजप असेल दोघांच्याही वॉर रूम या सगळ्या तयारीत लागल्या होत्या. युतीचा काडीमोड शिवसेनेनं जाहीर केल्यानंतर लगेचच शिवसेनेनं काय केलंय हे दाखवण्याचा शिवसेनेकडून जसा प्रयत्न होत होता, तसंच ज्या पद्धतीनं महापालिकेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेत त्याला देखील शिवसेना कशी जबाबदार आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपच्या वॉर रूममधून होतोय. जोरदार भाजपचं वॉर रूम सगळे यासाठी कामाला लागलेलं आहे. Did you know हे जे टॅगलाईन शिवसेनेनं घेतली होती त्याला आता मुंबईकरांना आवाहन करत भाजपने देखील did you know it all म्हणजेच तुम्हाला सगळं काही माहीत असलं पाहिजे अशा अर्थाने आता भाजपने देखील त्याला टॅगलाईन केली आहे, त्याला उत्तर दिलंय.
हम्म
यामध्ये मुंबईचा भ्रष्टाचार असेल, खड्ड्यांचा भ्रष्टाचार असेल, कचऱ्याचा घोटाळा असेल, याचबरोबर टॅबमध्ये देखील अनेक घोटाळे जे झाले असतील याला शिवसेना कशी जबाबदार आहे हे सांगण्याचा प्रयत्न होतोय.
हम्म
मात्र या सगळ्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून भाजप देखील सत्तेत आहे.
हम्म
शिवसेनेवर आज ट्विटर आणि सोशल मीडियामधनं यामध्ये पलटवार केला जातोय, शिवसेनेला उत्तर दिलं जातंय, शिवसेना जबाबदार आहे असं दाखवलं जातंय.
राहुल, हे आरोप करत असतानाच अजून एक आरोप केलेला आहे की शिवसेना म्हणजे फुसकी सेना आहे असा आरोप राहुल केलेला आहे भाजपने, तर त्याबद्दल काय सांगशील?
मात्र या सगळ्यामध्ये भाजप देखील सत्तेत सहभागी होती. या प्रत्येक हा श्रद्धा, खरं तर आता निवडणुकीच्या खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेला उत्तर दिलं जाईल. भाजप देखील सगळ्यात जास्तीत जास्त जो वापर होतोय तो सोशल मीडियाचा. अर्थात उद्या भाजपची एक महत्त्वपूर्ण सभा पार पडते, मात्र त्या अगोदर एक वातावरण निर्मितीची होणं अपेक्षित होतं. काल जे मोठ्या प्रमाणावर शिवसेनेची सभा पार पडली ही शिवसेना नसून ही फुसकी सेना आहे असा टोला देखील ट्विटरच्या माध्यमातून भाजपनं लगावलाय. जाणीवपूर्वक शिवसेनेनं जे जे घोटाळे केले आहेत, ज्या ज्या गोष्टी शिवसेनेनं केल्या आहेत त्या कुठे ना कुठे समोर आल्या पाहिजेत यासाठी सोशल मीडियाचा वापर होतोय. त्यामुळं या सगळ्या टप्प्यावर ज्या पद्धतीनं सो सोशल मीडियातनं जी जोरदार टोलेबाजी होते, ज्या ज्या गोष्टी शिवसेनेनं केल्या आहेत त्याला टार्गेट शिवसेनेला केलं जाते, त्यामुळं सुरुवात झालेली आहे या भाजप वॉरची.
हम्म हम्म.
भाजपकडून वॉर रूममधून जी सुरुवात झालेली आहे महापालिकेसाठी जोरदार तयारी म्हणता येईल. आणि उद्या भाजपचा जो मेळावा पार पडतोय त्यामध्ये नेमकं भाजप काय करतंय हे महत्त्वाचं आहे, कारण जे जे घोटाळे झालेत असं भाजप म्हणतंय त्या ठिकाणी भाजप देखील सत्तेत होतं, त्यामुळं स्वतःला या सगळ्यापासून दूर ठेवत शिवसेनेला कसं टार्गेट करता येईल यासाठी भाजप प्रयत्न करताना दिसतंय.
हम्म. हम्म.
श्रद्धा.
धन्यवाद राहुल.